आता एवढा प्रश्न सडसळीत पानपुडी आणि गोवा शिपॅड याच्याशी माझ्या कंपनीचं किंवा माझ्या व्यवसायाचा काही संबंध नाही मंगलदास तुम्ही म्हणाला जर केलं तर का केलं काय झालं मी केलंच नाही मी माझी कंपनी सोड कष्टातून उभी केलेली आहे देवेंद्रजी माझं आयुष्य डोक्यावर पाठ घेऊन भाजी विक्री के हमाली केली रेल्वे रे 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 स्टेशनवर आणि या कष्टातून माझी कंपनी उभी केली आज मी अमेरिकेपर्यंत माझी कंपनी आहे परंतु आता समोरच्या उमेदवाराला त्याचा पराभव समोर दिसायला लागलाय आणि मग काय करायचंय अशा घाणेर टीका करायच्या कमरे खालच्या टीका करायच्या एक ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये भारताची ओळख जगाच्या पाठीवर एक प्रगत राष्ट्र एक उभरतर राष्ट्र म्हणून त्यांची ओळख करून दिली ते देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि दुसरा पर्याय आहे राहुल गांधी मला वाटत नाही राहुल गांधीला कोणी याच्यावर एक तर शेंबो पोरगा सुद्धा त्याच्या नावाचा विचार करणार आहे पंतप्रधान पदासाठी आणि म्हणून आपल्या पुढे एकच पर्याय राहतोय नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये काय केलं आम्ही सगळ्यांनी पाहिलंय त्यांच्या पहिल्या पाच वर्षामध्ये त्यांच्याबरोबर मी जवळून काम केलं प्रत्यक्ष काम केलं ते पंतप्रधान व्हायच्या अगोदर मी दोन वेळा त्यांना भेटायला गांधीनगर मध्ये गेलो आणि महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा त्यांच्याबरोबर केली जे काही के महत्वाचे निर्णय इतिहासकारक निर्णय क्रांतिकारक निर्णय त्यांनी जे घेतले त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या जिवाळ्याचा आणि अंतकरणाचा प्रश्न म्हणजे राम मंदिराची उभारणी पाचशे वर्ष राम मंदिराची उभारणी होत होत नव्हती आणि त्यासाठी फक्त आणि फक्त नरेंद्र ना जन्म घ्यावा लागला आणि त्याच्या माध्यमातून हे मंदिर उभं राहिलं सत्तर वर्ष कुठलाही पंतप्रधान कुठलाही तसा विचार सुद्धा केला नाही पण सगळी संकट दूर करून नरेंद्र मोदीजींनी हा प्रकल्प उभा केला हे मंदिर उभं केलं हे सगळ्या भारतीयांच्या मनामनामध्ये अंतकरणामध्ये आहे तीनशे तर कलम असेल आणि विकास कामाच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर मला आवर्जून सांगावंसं वाटेल काही लोक चर्चा करतात की आमच्या साहेबांना सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी के केली शेतकऱ्यांसाठी एक केली एकच केली पण नरेंद्र मोदीजींनी पीएम किसान योजनेच्या माध्यमातून देशातल्या बारा कोटी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रत्येक वर्षी म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले आणि ते एका वर्षाला बहात्तर हजार कोटी गेल्या पाच वर्षात ते तीन लाख साठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट गेले आणि हीच योजना अजून पाच वर्ष पूर्ण करायची आज अनेक दुसऱ्या योजना आहेत आणि सगळं करण्यासाठी मी माझ्या मतदारसंघापुरतं जर बोलाय झालं तर मी आज निवडणुकीला जो उभा आहे तो फक्त आणि फक्त विकास कामं करण्यासाठी माझा अजेंडा आहे फक्त विकास कामं करण्याची समोरच्या उमेदवारांना काही टीका करायची करू द्या काही घाने डॅरोप करू द्या त्यांनी काल परवा कुठेतरी त्यांच्या सोशल मीडियावर आणि एका भाषणामध्ये उल्लेख केला की खासदार आढळराव त्यांच्या कंपनीच्या फायद्याचे प्रश्न विचारले मी रामलिंगाचे शपथ घेऊन सांगतो त्यांनी जो त्यांच्या ट्विटरवर आणि त्यांच्या सोशल मीडियावर जो प्रश्न टाकलाय तो हा प्रश्न आहे आणि प्रश्न काय आहे मी लोकसभेमध्ये सात एप्रिल दोन हजार सतरा आणि फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला प्रश्न होता इस्रायल आणि गोवा शिपयार्ड यांनी संरक्षण विभागाला देणारे जे काही रॉकेट्स आहेत किंवा त्याचे जे काही शस्त्र आहेत त्याचा कराराच्या संदर्भामध्ये इथे भूत माहिती द्यावी त्याच्यामध्ये काही भारतीय कंपन्या आहेत का काही भारतीय कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी इंटरेस्ट दाखवलाय का आता एवढा प्रश्न सडस पानपुडी आणि गोवा शिपयार्ड याच्याशी माझ्या कंपनीचा किंवा माझ्या व्यवसायाचा काही संबंध नाही मग आज तुम्ही म्हणाला जर केलं तर केलं काय झालं मी केलंच नाही मी माझी कंपनी स्वतष्टातून उभी केलेली आहे देवेंद्रजी माझं आयुष्य डोक्यावर पाठी घेऊन भाजी विकली हमाली केली रेल्वे रे स्टेशनवर रे आणि या कष्टातून माझी कंपनी उभी केली आज मी अमेरिकेपर्यंत माझी कंपनी आहे मला सांगाल अभिमान डीआरडीओ साठी कामं करतोय डॉक्टर अब्दुल कलाम बरोबर काम केलेली आहे मी महत्वाच्या प्रकल्पावर आज ही चर्चा चालू आहे सगळीकडे सेमी कंडक्टर सेमी कंडक्टर ह्या व्यवसायामध्ये भारतातील पहिल्या त्या चार कंपन्या आहेत त्याच्यामध्ये माझी कंपनी आहे मला अभिमान आहे मी अशी काही वेगळे धंदे करणार नाही परंतु आता समोरच्या उमेदवाराला त्याचा पराभव समोर दिसायला लागलाय आणि मग काय करायचंय अशा घाणेर टीका करायच्या कमरेखालच्या टीका करायच्या आणि मला बदनाम करण्याचं षडयंत्र त्या माणसाला जर चालू केलं असलं तर माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता त्याला थारा देणार नाही आज मला अभिमानान सांगाच वाटत पाच वर्ष मी काम करतोय पराभव झाला त्या दिवशी संध्याकाळी डॉक्टर अमोल कोले यांचा फोन करून अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलाय पाच वर्ष मी भिंगरे लावून संपूर्ण सिरो लोकसभा मतदारसंघ पाला करत केला